हम्म आमचं शेत.
तुमचं बघा,
तुमचं का?
बघा, हे म्हणतोय तुमचं का?
तुमचं आहे का?
हाय.
कुणाचं आहे शेत दिदे पिले?
हीच म्हणते तुमचं आहे का?
तुमचं.
हे करा बघ, आता संपला विषय.
ती म्हणते तुमचं आहे का?
हो पिले, शेत कोणाचं आहे हे?
तुमचं.
माझं ना? हं, काकींचं ना? सूर्य कुठे आहे?
सूर्य.
काकांना सांग तिकडे बघा, सूर्य मावळा आहे.
सूर्य.
बोला ना.
आणि हे काय पिले, हे कशाचं पीक आहे? याला काय सांगतात?
याला घास.
हा.
बर बर चालतंय.
घास नाही, मका.
हा, मका सांगतात का याला?
हा.
अरे मला माहिती आहे.
आणि ते काय ग पिले, ते काय आहे?
हे सांग बरं, हे काय सर?
ते काय?
ते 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 ते
इकडे इकडे.
ते कांदे.
काकी. हा, कांदा अजून.
हे कांदे आहेत का?
हा.
लसण.
वेडी कुठली. कांदे कुठे आहेत हे?
काय? लसूण.
काय सांग बरं,
लसूण.
मामी.
लसूण.
काय आहे?
लसूण.
लसूण. आणि कांदे बघ त्या साईडला आहेत. आणि कोथिंबीर पण आहे छान. अरे वा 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 वा, मस्त हे बघ. अरे गो, कोथिंबीर किती छान आहे बघा, हिरवीगार.
आई देऊ का?
बघा, आज आम्ही आलोय आमच्या शेतामध्ये आणि अं, सासरकडचा माझा हा पहिला व्लॉग आहे. आणि अं, तुम्हाला मी आमचं शेत दाखवते. या आधी दाखवलेलं, पण आता परत बघा इकडे लावली छान अशी मका, हिरवीगार मका झालेली आहे. आणि ही आमची आहे पिली
क्या क्या?
<laughs>
बॉस, पिली the boss हा ना.
पहिले डान्स कर का थोडा.
पिले डान्स,
वा,
सनईच्या सुरामंदी सगळी पुरी
गाणं जोराने गाणं बोल.
छान छान.
छान, क्लॅप करा.
मंगली पुराणा
हम्म.
छान डान्स करते.
हम्म. <laughs>
आणि लसण बघा, आमच्या ह्याच्यात शेतात लावलेला लसण किती छान आलाय, मस्त असा.
सजली नटली नवरी आली
बॅकग्राऊंड सॉन्ग आणि डान्स तुम्हाला पाहायला भेटतोय आमच्या पिलीकडून.
सजली मंगल्या यांनी पुराण माझ्या दारी
कशा वाटला तुम्हाला सगळ्यांना अं, पिलीचा डान्स आणि गाणं सांगा. बाई आपला लसण तुटेल, इकडे इकडे करा.
सनईच्या सुरामंदी सगळ्याची आली नवरी आली सजली नटली न काय नाही सगळे ते ठुमक
परी छान. एकच येतं का तुला? एकच कडवं येतंय का? एकच कडवं येतंय का? सगळं येतंय का?
हा.
ठुमक छापी तिच्या आठमा
ठुमक ठुमक पण येतंय का? गुलाबी शरारा
आ चमचमा ठुमरू पाहिजे
काय येतं? गुलाबी सर
<laughs> तुला कोण शिकवतं डान्स?
कुटमा लाल कुटमा तुमेजू
कोण शिकवतं?
युट्यूब. <laughs> सगळं गाणं बोलते, फक्त शब्द थोडेसे चुकतात.
हरा हाय हाय नटली ग ए गुलाबी शरारा.
छान म्हण ग बाई, तेवढं डे डेअरिंग पाहिजे ना.
हो मग.
मग आता पिहूचे,
आता पिऊची बारी.
पिऊचे बारे.
पिहू काही नाही करू शकत.
अगं पिऊ कर ना ग आम्हाला येते.
अगं पिहू कर ना
आता पुढचं का
हा, दोघे करा तिथं.
बाई, तू लसण सगळं तोडू नको ना पिल्या.
सजली नटली
हा.
हा कोथिंबीर दाखवा ना, छान अशी कोथिंबीर आणि
दोन
हा दाखव पिल्या, दाखव काय काय आपल्या शेतात.
कांदे.
राजा राजा चला ना.
पिले बस डान्स बस. आई गं, लोक थकतील. हा, हे बघ, हे हे काय आहे हे सांग मला. हे काय कोणतीर आहे का ही?
कोणती? हा
मला कोथिंबीर वाटली ग. कोथिंबीरच आहे का?
हा.
आणि हे काय?
लसूण,
अगं हा लसूण आहे. हे काय आहे?
कांदा कांदा कांदा.
आणि हे काय आहे? हे अगं हे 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 हे
हे भेंडी.
भेंडी.
हम्म.
कोणाला आवडते भेंडी?
मला.
नुसती खाते ना तू?
हा.
आणि हे हा कशाचा वेल आहे?
काय
हा तो बघ,
त्या कशाचा? ते कारल्याचा वेल आहे.
दोडका आहे, दोडका.
दोडकाचा वेल आहे.
हो. हा कारलं कसं दिसलं तुला कडू?
कारलं.
आता मी नेऊ का? मला ही सगळी उपटून कोथिंबीर नेऊ का?
अम, तुम्ही दमता सगळे कोथमीर घेतल्यावर.
नाही जमणार, मी घेते. घेऊ का?
नको.
मला घेऊ दे की, पालघरला खूप महाग भेटते.
खूप.
हो.
अ, अरे मला एक गोष्ट सांगायची होती.
तुला रागवेल का कोणी? नको, विषय नको बदलू.
एक होता राजा, एक
हम्म.
अगं ऐक ना, मी हे घेऊ का थोडं?
होती चिमी.
एवढे दोन तीन घेऊ का?
अ, ते भजोईन त्याचे कुटू कुटू होईल.
रागवाल का कोणी घेतल्यावर? कोणी रागवेल का मला?
अ, अ, कोण नाही.
कोण ओरडेल मला? कोण नाही ना?
लोक.
रान कोणाचं आहे हे? शेत कोणाचं आहे?
शे आपलं.
हा आपलं?
हा.
आता तर तू माझं बोललेली.
शे सगळं आपलं आहे.
आपलं आहे का?
हा.
मग चला उपटा आता. उपटा पटापटा.
ते सोडा, एक गोष्ट सांगायची.
हा हा. का गोष्ट?
हे आहे काँग्रेस, हे आहे
हा.
हे आहे काँग्रेस, काँग्रेस काँग्रेस सरकार.
हा हा हे आहे दुडकी.
हम्म.
ही आहे दोडकी. हा अजून
हा. ही आहे भेंडी
हम्म.
ही आहे भेंडी
आणि हे आहे लसूण.
आणि हा आहे कांदा.
आणि इकडे काय गे शेतात ह्या इकडे? ह्या हा
तुरीचा आणि तुरीला खूप महाग भेटते तूर.
तूर लय लवकर ब्लॉगिंग करत.
हो हो खूप महाग आहे ना. हम्म.
तूर आहे का त्या शेतामध्ये?
चला आता इ- इकडे दाखव, इकडे काय, चल.
चल आपल्या केळी वगैरे दाखव.
चला.
चल थांबा, मी सगळी कोथिंबीर उपटून घेते. आपल्याला पिशवी आण का पिहू?
हा नंतर घेऊ, हा, चला.
घेऊ का?
उद्या घेऊ जाताना.
उद्या.
थांबा ना मग.
हम्म.
उद्या का?
चला.
नक्की का?
हा, चला, छोटी ब्लॉगर आहे, गाईड आहे ते, चला.
हा आहे काँग्रेस, हे आहे खोर.
हा तो खोर, हे
खोरं आहे का?
हा.
खोरं दाखवा, चला. अ,
ऐको
हे
कोणता खोर आहे?
गाईड गाईड
आहे खोर, हे आहे सगळं रान,
हा.
रान.
ओके.
हे आहे सगळं हे, आणि ही आहे काकी, ही आहे पिऊ आणि ही आहे कोमलताई आणि हे काका.
हा चला. हा ही काकी, ही पिऊ.
काका व्हिडिओ करतात ते कोण आहे?
ओके, हे काका पा.
काका.
काका. आणि हे
ओके.
आणखीन काय काय दाखव.
हे काय आहे? हे काँग्रेस.
हे काँग्रेस.
हा चला पुढे.
हा.
ओहो चलो ओके.
हा छोटी गाईड. हा <laughs> भारी बोलते पण.
आमची न्यू ब्लॉगर, न्यू ब्लॉगर आहे आमची ही.
हे आहे हे उकांडा ते टाकतात.
हे उकांडा हा.
उकंडा, याच्यात सगळा खीर असतो.
इकडे इकडनं दाखवा चला.
आणि हे आहे
तिचा आवाज घ्या ना नीट व्यवस्थित.
जास्वंदी.
हा जास्वंदी का मोगरा?
मोगरा.
चला इकडे दाखवा चला.
हा.
इथे या.
हा.
शेवग्या चलते.
हे आहे हे आहे शेवगा.
शेवगा.
हा कुठे शेवगा?
थांब तिकडेच थांब, तिकडे नको जाऊ काका.
हे आहे शेवगा.
हे
ओके,
हे आहे तीळ.
अजून काय आहे?
चला इकडे पुढे.
सीताफळ.
हा, सीताफळ.
चला आपण पण पिलीच्या मागे. इकडे चला, इकडे. आम्ही उतरवते तुला.
आम्ही कुठे?
हं, चला आता हे दाखवा हे काय. चला वा पुढे.
हा.
माझा आळणी कांदा.
हं.
हा.
हे काय आहे?
हे हे काय आहे?
हा
मोगरा.
हा
हे आहे. आता पुढे चला.
अगं हे मोठं झाड दाखव, हे मोठं झाड सांग, हे मोठं झाड सांग कशाचं आहे इथे?
हे हे कशाचं झाड आहे?
हे कशाचं आहे?
हे झाड कशाचं?
हे कशाचं आहे? सीताफळाचं.
अरे बापरे, किती गोड सीताफळ आलेली ना यावेळेस. आणि हे कशाचं आहे?
हा. हे केळीचं.
केळी.
हा.
कुठे याला केळी आली का?
आली. आता पुढे चला.
पुढे चला का?
चला पुढे. हं,
ओके, कॅमेरामॅन
इथं थांबा.
हा इथे थांबा.
फॉलो मी.
हं, हं.
थांबा थांबा.
हा थांबा थांबा.
हे आहे कढीपत्ता.
हा कढीपत्ता.
कढीपत्ता कशाला लागतो कढीपत्ता?
हा. चला आता मोर.
अरे थांब ना, पण हे सांग कशाला लागतं कढीपत्ता?
भाजी टाकायला.
ओके, अजून
ओके पुढे चला.
चला आता पुढं.
हा
हे राहिलं ना आंब्याचं झाड राहिलं मागे.
आंब्याचं.
हो,
त्या आंब्याला कसले फुलं आलेत ग?
ते काय आलंय त्या आंब्याला?
ते तौर.
तर
तौर म्हणतात का त्याला?
हा.
ओ गॉड, माहित नव्हतं मला.
चला हे काय आहे?
हे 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 कशाचं झाड आहे?
हे हे वय डाळिंबाचं.
हं?
डाळ.
डाळिंब. अरे वा, आलेलं का डाळिंब त्याला? आणि आणि हे हं?
नाही. हे हे आहे लिंबाचं झाड.
आणि हे कोण आलाय?
हा लिंब.
हे पप्पू दादा.
हं?
हं.
पप्पू दादा.
हा.
आणि ही गोय कशाची शेती आहे ही मागची?
ही ती तुरीची शेती.
हं? आणि त्याला तर तुरीच्या शेंगा येऊन काढल्या ना, मग आता का ठेवली ती?
चला आता पुढे चला,
चला पुढे.
पुढे चला.
पुढे पुढे.
हं.
ओके, फॉलो मी म्हणायचं, फॉलो मी.
चला पुढे. होले मी.
हा
चला आता हे काय
तिने माझे ब्लॉग बघितले ना की तेच करत राहील.
हा हा काय आहे ते?
हे हे आहे तूर.
तूर. वा ओके शेंगा दाखवाय.
त्याला शेंगा आल्या.
हा
हे आहे शेंगाचं रान.
हे काय शेंगा नीट दाखवा. हे बघा नवीन परत डबल दुसरा बार आहे ना हा.
हं.
थांब, खाऊन नसतात ब्लॉगर.
<laughs> आज काय करतात तुरीचं?
हे
काय बनवतात ग?
आमचा फोटो घ्या एक, म्हणजे
हे आहे हे
फोटो कसं आहे?
असं कर, असं कर, हे असं.
फोटो नाही येत.
फोटो नाही येत.
यायचं पहिलं बा, आता नाही. हा चला.
थोडी.
ठुमक ठुमक मला बॅकग्राऊंड भेटलं गड्याने चांगलं.
तू दाखव काहीतरी
हा, चला हा
चला आता पुढे
ते सांग ना.
पुढे दाखव चला.
पुढे चला पुढे.
ते नाही माझं
हा इ- हा, हे कशाचं आहे ग शेत हे पुढे?
हा?
त्याच्यात काय आहे ते शेतात?
बाजरी.
हा, त्या त्या दादाच्या शेतात काय आहे त्या?
ज्वारीला बाजरी म्हणतो.
ते ज्वारीला बाजरी.
हा, ज्वारीला बाजरी. ओके.
हा.
ज्वारीच आहे ग पिले, ज्वारी म्हणतात त्याला.
काय ज्वारी?
हं, चला पुढे. हा, पुढे चला.
हा, पुढे
फॉलो मी बोल, फॉलो मी, फॉलो मी.
हळद.
हां
हे आहे चक्कूच चक्कूच झाड.
हा, चिक्कूचं झाड.
चला आता पुढं आ पुढे पुढे या.
ज्या चिकूला आले ते दाखव. आणि हे काय आहे?
हा, चला.
हे बघा ऍक्शन बघा.
हे आहे
पिले इकडे इकडे
हा हा,
का
इकडे, हे राहिलं ना.
था
ते काय
आहो, हे हे याला काय म्हणतात?
त्याला अं, त्याला हे
हा, हे काय आहे? हे काय आहे एवढं मोठं? हा, सगळं एवढं मोठं काय आहे?
ते ते सगळं भरायचं, ते सांगायचं हे हे ते याला बैल गाडी.
हा, पिहू असे सरक. अगं पण याला काय सांगतात? याला काय सांगतात सगळ्याला?
बाय.
बैल कुठं आहेत?
अं, बैल विकून टाकले.
विकून टाकले. मग ही बैलगाडी आहे का?
अं,
हा. आणि हे कशाचं झाड आहे?
काय ते कशाच?
हं? हं?
लिंबाच आहे.
ओके. अजून आता काय दाखवायचं इकडे? चला इकडे.
चल इकडे सगळे पुढे चला.
पुढे नाही, मागे मागे चला माझ्या.
चला मागे मागे मागे.
<laughs> लयच भारी होईल हे.
ही आहे जास्वंदी.
हा, हे काय आहे?
चल तू माझ्यासोबत चल.
जास्वंदी.
तू लावले का?
नाही, दिदूनी लावली.
फोन केले चिडतील ती. फोन नको.
हा
काय मामी?
हा, चला बोला बोला पुढे. हा
चालले तर आता नाही त्याला मागे लावलं मोकळं तिथून.
हा,
हा
हे आहे जास्वंदी.
बोला. हा
हे आहे लाल रंगाचे जा-
हा हा हा, चला बोला आपला. हा, इकडे लक्ष द्या.
हे आहे आंब्याचं झाड.
हा ओके.
हा,
आणि हे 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 छोट किती, अरे वा, हे किती छान आहे ग.
हे पिवळ्याचं झाड. मौरीच आहे ते, मौरीच.
मोरीच आली याला मोरी.
मोहरी. अरे मोहरी.
बापरे किती छान आहे. दाखवा शेंगा याच्या. एकच झाड लावलंय का?
नाही, अजून नाही.
आहे का? बर.
हे
हे कशाला लागतं मोहरी?
चला.
मौरी ते खायला.
हा, खायला डायरेक्ट.
आणि हे आहे पिवळ्या अ, झाड, पिवळ्या फुलाचं झाड.
रेड, पिवळा नाही, हे रेड आहे, लाल लाल फुलाचं झाड.
हा, हे आहे पिवळ्याचं झाड.
हम्म. आणि हे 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 काय आहे? हे हं.
हे तूर.
ऊस म्हणतात का याला?
हा,
ओके. अजून पुढे पुढे चला.
अजून हा, चला पुढे पुढे
हा,
हे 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 राहिले.
पुढे.
हे बघ, हे काय आहे?
हे काय आहे?
हा,
ते जास्वंदी.
नाही,
काय आहे?
झेंडू आहे तो.
झेंडू.
कोणी कोणी लावले झाड?
विसरली. हे सगळं बाग कुणी केली?
अं, दिदुनी.
दिदून.
दिदूने ना. आणि ते तोडतो कोण सगळं?
मी.
मी ना.
अं,
कोण मग गदड? कोण गदड?
अरे
हा.
दिदू, सायकल रे.
आणि हे बघ, हे हे कशाचं झाड? हे बघ.
हे.
तेवढंच काम आहे.
<laughs>
हे ते
काय माणूस आहे तो.
त्याने पण हेच बोलला की
गुलाबाचं झाड.
ए, माझं नाव कशाला
हम्म.
हे बघा, अ, किती छान कलर आहे ना याचा, कलर बघ मस्त.
सांगत अरे जाऊन तुम्ही? काय माणूस, तेवढंच काम आहे. काय हो?
आणि हे हे काय आहे?
हे तुळस.
हं? अरे वा, किती मोठी आली ना तुळस. अजून काय राहिलं?
नीट करा तिला. ती
अजून
हं?
तिच्या अजून महिना दोन
अं, बघ
हवा
महिने राहिलेत
ते
सुद्धा गेली पुढे.
त्याच्यावर.
वासर. चला दादा, आता
चला वासरू.
हा.
पुढे पुढे पुढे
गेली तरी ना एक दोन
हा.
दिदू, ए तिने
मिनिटासाठी तरी.
पुढे या, पुढे.
माझे व्हिडिओ बघितलेत का?
हा, चला.
तिने कशावर व्हिडिओ
ही आहे आमची वासरू.
हा.
काय आहे, काय नाव आहे? तुम्ही घ्यायचे ना दोन अजून.
ते ब्रह्मा.
ब्रह्मा.
नाव काय त्याचं?
मामी,
अं, बकरी.
का कशावर युट्यूबवर नाव काय आहे?
बकुळ.
तेच फूड अँड लाईफ विथ रुपाली.
बकुळी.
हो का?
हम्म, आता नाही करत जास्त.
हा. अरे, हात लावू नको.
ब्रह्मा मारतो का?
नाही.
हात लावू का मग?
आ, ला, ला.
तू हा लाव बरं तू.
हा, चल पुढे दाखवा आता, चल. हम्म, चल.
पुढे या.
हम्म.
हा.
हा, हे आहे काय झाड आहे?
कोण पण
हा.
डाळिंब.
कापड नाही, कापड नुसतं
डाळिंब.
हा.
हम्म.
येडं आकडे काय फाडून बघायचं का?
चला आता पुढे पुढे पुढे.
हे कशाचं आहे हे हे
हा बघा, त्याचं शिवून काढ
हे
अरे
बरं.
ते
दोन पीस आणायचे
चाफा.
सापा.
मस्त, कापूस भरायचा.
चला आता
कापूस भरायचा, कापूस.
मग कापूस भरायचा, कापूस नव्वद रुपयाचा
हम्म.
जरा पुढे आम्ही
हम्म.
कापूस भरायचा त्यात.
पुढे चिल्लर
होय
आपण बघू काय.
पामती या.
मामी, उशी पन्नासची कापूस भरायचा नव्वद रुपये.
हे काय आहे आंबा? हे आंब्याला काय आलंय?
नाही नाही,
फाडू नका ना ते, तुम्हाला
जांभळाचं जांभळाचं
हे बघ ना, या
फाडू का?
झाड आहे, जांभळाचं.
भरणार आहे आपटा.
हो.
या ठेवायची हे ते
आंब्याला ते
आणि इकडे.
हा, हे कसं हे हे
जांभळ आहे.
हे हे
ते ते
ते
ते नसतं का ते डॉले त्यांना मी बघत ते
तिथे जा, इथे जा, इथे जाऊन दाखव.
हे आहे.
माकड का आला तिकडं
हे प्राजक्ताचं आहे, हे दाखव.
हे प्राजक्ताचं.
जरा
हम्म.
फुलं आलेत का त्याला?
ते हे कपडे नाही ते असते तसलं डॉली नसतं ते.
अं, आले तर प्राजक्त आले. आणि हे आहे काय झाड आहे?
हे का अबोलीच, अबोली,
अ, हा, आबुलीचं झाड आहे.
हम्म.
अबोली.
आणि हे काय आहे?
आणि ही आहे तुळशी वृंदावन,
हा बोले.
आ, काय म्हणतात त्याला?
तुळस.
तुळशी.
या.
हा, आम्हाला हे ते.
आणि हा आहे आमचा छोटा पॅकेट बडा धमाका.
सायकल
हम्म.
आणि हे काय?
आता हे राहिलं ना इकडे, चिक्कू राहिले ना दाखवायचे.
हा
चक्कू.
चला.
चक्कू. चला इकडे पुढे या, पुढे पुढे.
पिले, follow me, follow me, follow me.
हम्म.
Follow me.
हे आहे माझा ड्रेस.
हा.
ए, ते नाही दाखवायचं.
हे आहे सर्वात जास्त मोठं चक्कूचं झाड.
हा, हे चिक्कू हा. हम्म.
अरे वा, चिकू.
अरे बापरे.
हम्म.
काय म्हणतात?
चिकू.
चिकू.
हं. हे आहे.
आणि बनाना दाखवलं नाही का आपण? बनाना आपला हाऊस. ये इकडे, फॉलो मी मग,
हं. कोळंबी कोळंबी.
हम्म.
फॉलो मी. आणि ही छोटीशी कैरी कोणी तोडली?
हे खायला.
हम्म, खाणार का?
हं.
आणि हे, आणि हे बघ, हे काय आलंय ह्याला?
का?
हे काय आलंय?
ते हे हे ते पाणी येतं, पाणी.
हा, हे बघ, हे काय आलंय? हा, अगं ते काय आलंय खाली त्याला?
ये ये होय, गड आहे.
हा, वेड कोणतं?
हे ते सीताफळ.
हे सीताफळ.
हा. आणि ते
हं? इकडून कुठून आले? इकडून ह्याच्यातून आले काय काय की?
ए, ए, आतू, आतू.
कोण आलाय?
अय्यो, तोंडाचं काढा म्हणा ताईला.
हम्म. कद्दू, कोण आलाय का?
कद्दू.
हा, आतून काय आणलाय? सोड.
खाऊ.
हा, खाऊ आणलाय.
खाऊ.
घे घे तुझ्याकडे घे. नीट नीट, हळू हळू.
अरे अरे पडा पडा.
अरे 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 अरे, पड पड घे आता ताई.
आम्ही तीन वाजता निघलो.
असं आहे का?
हो, मज्जा आता कद्दूची. कद्दू,
आ पिल्या.
काय आणलाय आतून? खाऊ दाखव, काय आणलाय?
शेव.
हा, एकटीच खाणार का आम्हाला?
शेव.
सांगितलं होतं ताईला आम्ही येणार आहेत म्हणून.
सांगितलं होतं ना.
आणि ताई म्हणल्या की मी येते म्हणून आधी. आमचं कुठे झालं?
बसले असं. राहून दे तुला.
आता केळी खाते होय?
बरं वाटलं का अण्णा?
मी खा बाबा, मी खा.
खा.
तिला भाकरी खाते आता.
मला खाते. बसले, काही काम नाही म्हणून.
तुम्हाला बरं वाटलं का अण्णा?
चला.